थांब, असू दे चल.
ती तशी.
तर आपण आलो आहे आज मस्तपैकी शिगेन खेकडे पकडू. ते बघा एक भेटली आहे, मी एक आत ठेवली आहे, माका भेटली आहे, दीपराजाक आता भेटली आहे. ही बघा, ही बघा, ही पण चांगली आहे. आता हे आता मस्तपैकी आम्ही हे आत टाकताव. तर मंडळी आपल्या काही ना एक गिरंगट भेटलो आहे, गिरंगट मासो. तर तो आता बघतोय मी, याचं बॅटरी पहिली आधी बंद करतोय. हो बघा इकडे, हो बघा, भेटू दे म्हणजे झाला. हातात तर भेटलो आहे, भेटलो. हो बघा
वर चल.
हो बघा वर चला, भेटलो तवाडकी चांगलोच. मगाशी पण तो हे पकडू खावा होतो ना, ऐकलं
हम्म, खरबी.
खरं पकडू खावी होती मगाशी पण. आणि ह्यात ह्या कुर्ला भेटलेला या,
एक गेली.
हा बघा तडफडताय आता, हो बघा तडफडताय. बराच झाला चांगलो आत भेटत होतो, जायत होतो आणि आपल्याक तो भेटलो. हो बघा अजून एक भेटलो आहे. थोडे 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 भेटत आहेत. बरोबर बारीक बिरीक हे कालवणाक चांगले लागतात, तर घेऊन जाणार का ठेवण्यातले नाही आम्ही हे. हे बघा, ठीक आहे, शीख ही मारताय.
हम्म.
हे घे, दीपराजाक अजून एक दिसली आहे. दीपराज सांगतो माझ मार म्हणून.
जळ ब्लॉक खायला.
उचल, बसली बसली, उचल उचल, बसली आहे काय?
हम्म.
हा उचल. हे बघा दीपराजा अजून एक भेटली. भेटताय तिकडे, जावसा वाटत नाही आता एकदा भेटूक लागल्यावर. चल तिकडे पुढे बघूया. दीपराजाक अजून एक कुर्ली दिसली आहे. आता ती म्हणता बारीक आहे, लांबनाच बघितल्यान दुसऱ्या ठिकाणी आला आहे, बघूया. ही बघा, सोडून दे, चल बारीक आहे ना, सोडून दे.
हं? काय करताय?
हां
भेटली तर भेटली.
ट्राय करतायस, गेली वाटतं. हाय हाय, हां राहू दे, चल सोड.
बारीक आहे ती, त्याच्यान बारीक आहे. हो या देव.
हा घे घे, ही बघ, ही बघ, ही चांगली आहे.
घ्या घे आता.
थांब थांब
थांब ठेवतो.
थांब, मी इकडनं जातोय.
दिसली काय?
कोणती दिसत
मार.
ना, पलताय ती. उभी आहे ना.
भेटली
ना गेली रे,
भेटली.
गेली.
एक मी मारलं ही बघा, आणि ही दीपराज एक मारताय. मार. गेली.
हाय गेली काय? हाय हाय ना,
हाय हाय, उचल उचल. गेली वाटतं. नाही हाय. ही बघा दोन भेटले.
चांगली आहे
दीपरा दीपराज एक इकडे भेटली, माका एक इकडे भेटली बघा मस्तपैकी. इकडं मारूक काय नाही, आई जरा पाय सटकतात आहे. भेटली.
ना, बारीक आहे ना ती.
ही बघ, बघ एक, ही बघ, ही बघ.
तू काढलायस नाही हा, तू कुर्ली काढलायस ना.
चाललाय. मी कुर्ली काढलं ह्या बा तुका.
दे.
हा मग ह्या घे. मार.
नाही मिळणार. उभी आहे, उभी आहे.
क्रॉस मारायचा मग. तर ही पलाली.
शिगच करा.
भेटली. हा
किती आहे
उचल. नाही
कधी तू डेंगू मारलोय, डेंगू घेऊ.
राहू दे, चल मरू जाऊ दे चल. पण शी शिगीची वाट लागत. एवढे कष्टाने बनवलेली आहे. चल पुढे बघूया चल.
हे बघ दादा, मोठी आहे वाटतं.
हा खय आहे?
हे बघ,
होय होय, ही बघा मोठी कुर्ली आहे एक.
काय खायच्या मारू. ही मारते, ही काढ,
ही घे, लांब का लांब लांब मार.
ही काढ कुर्ली.
ह्याच्यात काढ. अजून मध्ये एवढे भेटले तर आहेत. तू ह्याच्यात ह्या टाक फक्त, मी ह्या करते.
पडू
हां सावकाश वड. माठ डसत ती. दिसली आहे का तुका? ही इकडे काय आहे बघ.
चाली चालताय
पाणी ह्या करू नकोस.
ती.
मी मारू दे.
मार मार ना तुझा तो तोंड इकडे आहे तिचा.
मारतय बोललंय की मारतय. मार. आई साववाडी पलताय.
चांगली आहे ती कुर्ली. थांब, नको मारू आधी, नको मारू. नाही येणार ती.
खाली जाणार मग ती.
थांब थांब, जाऊन दे. पाठ दाखवून दे ती. आत्ता घे, आत्ता मार. थांब थांब,
चुकलो दादा, पाणी होत आहे. नेम चुकलो ना.
दे मी मारतोय नाही तर. हा मस्त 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 बसली.
हा बसली काय?
हा बसली ती पण.
पळाली नाही ना?
दाब खाली दाब.
हां आई सवारी पलताय वाटतं.
काय नाही नाही चालणार.
हा भेटली चल.
चल मोठी आहे.
अरे अरे
नाही बोलणार. चल चल, घे वर घे.
वर घेऊ.
सावकाश हा बघ, ही जर चावली नाही ना बोमटवीत आपल्या. थांब थांब,
एक मिनिट थांब.
ती बॅटरी. हां थांब,
बाजूवर दे जा काढ.
ठेंगे तोडतायस?
नको तोडायची.
मी तोडू? थांब तुझ्या, मी तोडू?
हा दे. जाबलीक धरले ना, दे दाखवते.
ह्या जाबलीक धरून ठेवल्या नव्हता तिना. किती बदमाश बघा ती, क्रॉस मारली ती. चल एवढे भेटले तर आहेत, अजून बघूया होईत कालवान चांगला अजून. चल.
वागू वागू निघालोच तू तो.
हां नको पाणी गड ह्या होईत ना परत ना, मग ताच म्हणून सांगते आहे.
चिखल आहे काय? चिखल आहे तो ना. खरबू खूप एवढं खरबूज आहे ना.
खय होय करपू आहे तो.
तो एक वागू हो
खय वागो? हो बघा वागो मासू बघा. बॅटरी ही इकडे दुसरीकडे मार,
टिपवलं.
बॅटरी त्या साईडला मार जरा. हां इकडे ना वागो मासू आहे. तू बघ बाहेर बघ, खरबी की बाहेर आहे दा.
खरबी खरबी
नको पाण्यात नको जाऊ, भेटली तर बघ असाच मारून बघतायस. मारून नाही तर मी
बघतो मिळणार नाही काय तू?
भेटलो वाटतं नाही.
नाही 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 भेटलं.
हां पळालो आईज. इकडे बॉयर आहे.
बघू काय भेटता काय
हां नाही पलात आहे जरा.
ते बघते ते इकडे कुर्ल्याचा नाही आसपास.
ही का काठी खाली ठेवते थांब.
ती बॅटरी दाखवते.
हां ती इकडे बॉयर आहे.
दीपव दीपव
पुढे चालला आता, पुढे चालला, पुढे गेला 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 गेला. जाऊ दे चल. एक बॉयर होता पण ता आमचा तोंड बघून पळाला.
तर दीपराज पलीकडे गेलो आहे. काय नाही वाटतं काय ता
गेली.
गेली ती. ए हाय ये रिटर्न ये. हाय भेटली काय?
काय समजत नाही.
उचल. भेटली तर आपली. हाय भेटली आहे,
नाही
भेटली होती वाटतं.
गेली वाटतं ती घरी.
चल राहू दे, चल ये पाठी ये, रिटर्न ये चल. हाय काय रिटर्न ये चल, राहू दे, पुढे जाऊया चल. ऐकलंस काय? राहू दे चल पुढे येऊया, पुढे जाऊया.
वरना चल आता.
सावकाश ये आधी, तिकडनं जाऊ नकोस हा, इकडनंच ये. तर ती प्रजाक अजून एक दिसली आणि ती अरे नाही बसली, आत आत गेली आहे ती.
खंय गेली?
ए, ती मार मार मार, आईचा खो तिच्या.
नाही गेली.
इकडे भेटतच नाही आम्हाला. चल पुढे बघूया चल.
काय
दिसत तर नाही काय
पहिलीच ती मस्त होती. चान्स.
अबू. चल थांबूया नको इकडे चल. भेटली? मारलंस?
हम्म.
ए मारली रे मारली. ही बघा
आई सगळीच्या आरपार गेली.
आरपारच गेली रे. आईच ना शिवे घालणार आहे मामानी असा या डायरेक्ट काल. ए ती बारकी आहेत ही, टाकून घे टाकून घे याच्यात.
बारीक काय डेंगू काढ.
एक डेंगो.
एक डेंगू नाही होतो.
हे बघा ही अजून एक बारीक भेटली. डेंगो ना सोडले नाही ना एक नाही. हाय हो बघा हाय. हे बघ कशी कशी बघा भेटलो ना तवाडकीत तर चांगली बोमटवीत
किती
तुटाचा ती. थांब थांब सोड जाऊ दे चल.
हम्म
ती बघ गेली. ही बघ ही बघ.
मारता रे ती सगळी. पडली तिच्या ती
हम्म. आई छोर कसली गेली बघ ती. जाऊ दे जाऊ दे चल
मेली आहे ती, अर्धी मेली आहे तिच्या.
जाऊ दे चल. दीपराज आहे ना अजिबात सोडणार नाही तीस.
जाऊ दे चल, जाऊ दे,
हा सॉरी, भेटली, परत भेटली होती.
जाऊ दे चल.
गेली.
बरबाद झाली आहे ती, मेलच मारणारच आहे ती काहीतरी जाऊन. चल, एकासाठी वेल नाही घालवायची कधी. नाही चुकलो परत. ही बघ
आता पलायची पण नाही ताकद आहे.
भेटली, चल उचल. मी इरस कालवान केलंस त्याचा ते तिकडेच.
धर घे.
थांब, एक काम कर, हे बघ, हे आहे तेका पण आहे कुर्ली एक मी मारलेली.
खात जाईल.
थांब थांब, हम्म ती पण काढ, काढ ती पण.
तू पुढे जा ना.
हां सोड. हां असे भेटले तर आता इकडे बऱ्यापैकी. परत येऊ खावा इकडे. मासे बघा, मासे बघा, हे बघ मासे बघा, बारके बारके मासे बघा.
घे घे तू ठीक दे.
खय आहे खय शीक? हां दे एक दे शीक माय. तर तिकडे दीपराजा काय ना दोन कुर्ले भेटले आहेत. काय
इकडे ये, इकडनं जाऊया बुवा.
इकडनं जरा टोका टोकान बघूया चल. ऐकलं? दीपराजाक दोन कुर्ले भेटले आहेत. हे बघा, एकावर एक फ्री. हे बघा कसले आहेत ते, एकावर एक फ्री. ही बघ दिसली, मधी मारा. हा भेटली, हा भेटली, चल चल उचल.
काय काय
पायाखाली पण एक आहे काय रे तुझ्या?
माझ्या
आई जवळ धरली.
काय
असे बघ डेंगू तोडले नाही एक.
तू मग
ए थांब बाबू, माझ बोंब ठेवशी.
टेंग धरले.
हे बघा कसो तो रिस्क असता लय मोठो. तोड, एकच आहे तोड.
हो आधी
हे डेंगे,
ती मारू.
होय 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 होय, एका डेंग्यावाली आहे ही कुर्ली. ही खायची हवी आहे सांग. वरणात जा, वरणात जा, इकडं तुका नाही भेटणार ती.
होय ना, खंय गेली खंय ती बघ ना आता माहिती.
हा ही बी बघ हाय, थांब वर येत आहे, वर येत आहे, थांब वर येत आहे ती, वर येत आहे.
खाली चालली बघू.
हा मार मार मार, पाठ दिले नाही, पाठ दिले नाही, पाठ दिले नाही, मार.
भेटली पण आहे.
अरे
ती पुढे गेली, ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ पुढे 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 गेली समोर तुझ्या.
दोन आहेत, दोन आहेत पुढे.
पुढे मार पुढे मार बॅटरी.
ही बघ, ही एक आहे, ही तिकडे काय ती, ही बघ ही ती ही मारू
ती बघ ती बघ ती गेली ती गेली ती. हां ही मार. हा मी बसली
नाही
बसली. हे बघा
बघ ताड ताड थांब पकडतोय.
ही बघा ताड आहे ताड. कडशील दीपराजाक इकडे ताड भेटली आहे. हे बघा काय ती
बघ, ही बघ, ही बघ.
भेटली.
नाही रे,
ही बघ पुढे उभं पुढे गेली आहे. भेटली भेटली आहे काय?
शा
असा कसा होईल?
नाही रे, खंय गेली?
अरे बापरे.
पळाली पण नाही ती खंय. ती पुढे दोन तीन कोरले आहेत ते मार मारलेली आहे का एक? खंय गेली? इकडे मार, बॅटरी मार मोठी.
ती मोठी आहे काय ना, ही मारतच आहे ना तू.
इकडे एक गेली आता. चल ते दोन्ही काढ.
हे दोन काढूया चल. झाबली उलटी च्या गावात. हा गेली सोड.
पडली
हा पडली सोड. वड खेच.
ही घे हा, चला मी एक पुढे ती आहे ती बघून येते. धर बॅटरी दे.
बॅटरी हवी आहे.
चल
मी येऊ की बाबू? ही बघ कॉर्नरला आहे, तिकडे मार.
हं काय माझ्याकडे बॅटरी नाही.
तिकडे ती बघ कॉर्नरला, ते बघ तिकडे पुढे. ते ते मारते जा मी, ती बघ जा तू, मी मारते जा. ऐकलंस? माझ भेटले तर मारतोय मी.
नाही रे, पाणी पण आहे.
भाऊ ही मारतायस?
अशी
ही बघ. थांब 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 थांब.
अशी नाही डांगा पण नाही मारणार ती. चांगली आहे ती, मारूच
हाय भेटली काय? ही बघ, ही इकडे आली. ही बघ ही बघ ही बघ दिसली ही बघ. हा तीच. मार मार. अरे किती किती पुढे पुढे आईच्या गावात रे पुढे गेली.
गेली आता. आता नाही ती भेटणार. चांगली दिली ना ती पाठ.
दिसली का तुला? हा ती बघ. हा बसली.
नाही बसली ही काय? हम्म. मेली ती.
जीवत टाकली तिनं.
मेंगारलेली कुर्ली आहे, मेंगारलेली असत ती.
मेंगललेली.
हम्म. पौर्णिमा आहे ना काय ती.
हम्म.
हे बघा एवढे खेकडे भेटले आपल्याक भरतीवर मस्तपैकी. तर चला तर मग कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.